प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पाच जानेवारीच्या भागामध्ये मुक्ताला अंडापाव आणि सोडे घातलेले कांदेपोहे दिल्यावरती मुक्ता नाश्ता नको, मी फक्त चहा करून जाते असं म्हणते. पण घरातल्या कुणाच्याही हे लक्षात आलं नसलं की मुक्ता नाश्ता का करत नाही, तरी बापूंच्या हे लक्षात येतं. बापू विचार करतात, पोर काही बोलत नाही आणि ह्या इंद्राला काही कळत नाही की ती अंडापाव खात नाही, ती नॉनव्हेज खात नाही, तिला काहीतरी व्हेज करायला पाहिजे आणि पोर बिचारी काही बोलत नाही, मलाच काहीतरी करायला पाहिजे असं म्हणत बापू आता मुद्दाम गोखल्यांच्या घरी जाण्याचा विचार करतात आणि तिकडूनच नाश्ता आणायचा विचार करतात. तोपर्यंत मुक्ता आता तिची अपॉइंटमेंट कितीची आहे हे कन्फर्म करते आणि आता इकडे बापू घरी यायला निघतात. तोपर्यंत कोमलने कॅलेंडर बदललेलं असतं आणि मुक्ता डेट पाहते, आपली कोणती अपॉइंटमेंट आहे, कुणासोबत आहे हा विचार करत ती कॉफी पित असते. तोपर्यंत बापू येतात आणि म्हणतात, पुरुभाऊ अहो तुमच्या इकडून ना दरवेळेला नाश्त्याचे असे खमंग वास येतात ना, दरवेळेला मला वाटायचं की तुमच्या घरी यावं, नाश्ता करावा, आज तो योग आलाय. यावरती माधवी म्हणते, बसा ना, गरम गरम थालीपीठ आणि छानपैकी साजूक तुपातला गोडाचा शिरा केलाय. यावरती आता बापू म्हणतात, कसं आहे ना, माझं ना गोळ्यांची वेळ आहे, त्यामुळे तुम्ही डब्यात भरून दिलं तर बरं होईल असं म्हणत बापू मुद्दाम नाश्ता घेऊन मुक्तासाठी घरी येण्याचं प्लॅन करतात. पुरुषोत्तम म्हणतात, जा बरं गरम गरम थालीपीठ आण माधवी असं म्हणत माधवीला थालीपीठ आणायला सांगतात. माधवी थालीपीठ आणि आता गरम गरम शिरा याचा डबा भरून घेऊन येते. मग बापू तो डबा घेऊन घरी येतात. तोपर्यंत मुक्ता विचार करत असते, आई मला सांगत होती गोडाचा शिरा खाऊन जा, पण मीच हट्ट केला, आता मला साजूक तुपातल्या गोडाचा शिराचा वास का येतोय? आणि तितक्यात बापू डबा घेऊन येतात. बापू म्हणतात, हे बघ तुझ्याच घरून गरमागरम नाश्ता आणलेला आहे, खाऊन घे बरं. आता मुक्ता गोडाचा शिरा थालीपीठ छानपैकी एन्जॉय करते. तितक्यात तिथे इंद्रा येत असते. इंद्राला आता मुक्ता म्हणते, मम्मी तुम्ही खाणार का, बघा ना खाऊन. यावरती इंद्रा म्हणते, नको नको, खा, तुमचा नाश्ता तुम्हीच खा. त्यावेळेला स्वाती म्हणते, बघितलंस काय, एकशे एक वाली आपल्या घरात हळूहळू घुसायला लागले. तोपर्यंत इकडे बापू सांगत असतात, तुझी आई म्हणजे एकदम सुगरण आहे हो मुक्ता, खूप सुंदर ती बनवते सगळं. मुक्ता म्हणते, हो खरंच माझी आई सुगरण आहे. मुक्ता छानपैकी थालीपीठ खात असते. कोमल म्हणते, खरंच थालीपीठ खूप सुंदर झालंय. त्यावरती इंद्रा म्हणते, ही न सुगरण पक्षी माझ्या घ घरात येऊन घरटं बांधायच्या आधीच हिचा मला बंदोबस्त करायला पाहिजे असं म्हणत इंद्राला काही ते आवडलेलं नसतं. बापू म्हणतात, खरंच तुझ्या आईच्या हाताला चव आहे. स्वाती मुद्दाम आता इंद्राचे कान भरते आणि म्हणते, बघ हो तिचं जामच कौतुक चाललंय. इंद्रा म्हणते, नाही नाही, ह्या घरात तिला घरटं काय बांधून द्यायचं नाही मी. तोपर्यंत इकडे आता सागर येतो. सागर आल्यावरती त्याला बापू म्हणतात, अरे ये नाश्ता करायला. स्वाती सांगते, अरे दादा ये, खूप व्हरायटी आहे. सागर म्हणतो, नको, मला ना कोर्टात जायचं आहे आणि तुम्ही पण तुमची अपॉइंटमेंट कॅन्सल करा आणि माझ्यासोबत कोर्टात चला. यावरती मुक्ता म्हणते, पण माझी महत्त्वाची, आणि तिचा शब्द तोंडातच राहतो, सागर बाहेर पडलेला असतो. कारण कोर्टाची डेट असल्यामुळे मुक्ता आणि सागर हे दोघंजण कोर्टात जायला निघतात. इकडे इंद्रादेवी आईची प्रार्थना करते की लवकरात लवकर माझ्या सईला माझी माझ्याजवळ आण.
मग मुक्ता विचार करते आजची अपॉइंटमेंट बहुतेक कॅन्सल करावी लागेल, कारण कोर्टात जाणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. मग दोघंजणं कोर्टात जायला निघतात. तोपर्यंत सागर सांगत असतो मी माझ्या कारने जाते. मुक्ता सांगते मी माझ्या कारने जाते. सागर म्हणतो बसा इकडे. मुक्ता म्हणते नको, माझी कार आहे, मी माझ्या कारने जाईन. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो ठीक आहे. मुक्ता म्हणते माझ्या कारमध्ये ना कसला वास नाही येत, कापूर आहे कापूर. सागर म्हणतो काही देवळात जायचं आहे का, गाडीत बसायचं आहे? आणि मुक्ता तरी पण हट्ट करून आपल्या गाडीत बसते. तर मुक्ताच्या गाडीतलं नुकतंच पेट्रोलच संपलेलं असतं, त्यामुळे मुक्ताला त्या तिच्या कारमधून जाता येत नाही. मग स्वतःच्या कारमध्ये उतरून ती आता सागरच्या कारमध्ये बसते आणि दोघंजणं सागरच्या कारमधून कोर्टात जायला निघतात. सागरच्या कारमध्ये बसल्यावरती मुक्ता सांगते मी कार चालवते. इथून पण दोघांची भांडणं होतात. तोपर्यंत सावनी आता फोनवरती हर्षला सांगते नाही रे, म्हणजे मुक्ता काही मला भेटली नाही, पण येईल ती, माझं तिच्या बहिणीशी बोलणं झालेलं आहे, ती डायरेक्ट कोर्टात येईल, आपल्याला काय करायचं आहे, ती कुठेही का भेटेना, असं म्हणत सावनी आता घडलेला प्रकार सगळा हर्षला सांगत असते. तितक्यात तिथे सई येते आणि म्हणते आज मला मुक्ताईची भेट होणार आहे ना, मला मुक्ताई भेटेल ना? यावरती सावनी म्हणते तुला किती वेळा सांगितलंय तिला मुक्ताई मुक्ताई बोलायचं पण नाही, तरी तरीसुद्धा सई मुक्ताई बोलते. मग सावनी सांगते हे बघ, ती तुझी मुक्ता आंटी आहे आणि आज कोर्टामध्ये सगळं क्लिअर होणार आहे, कोर्टात क्लिअर होणार आहे की तू माझी मुलगी आहेस, तू माझ्याच जवळ राहणार आहेस, मुक्ताईचं हे आता टुमणं वाजवणं बंद कर, फक्त तिला मुक्ता आंटी म्हण. असं म्हणत सावनी जरी कितीही सईला सांगत असली तरी सई मात्र मुक्ताई म्हणायचं थांबवत नसते. तितक्यात माई येतात. मग सावनी सांगते माई हिला तुम्ही तयार करा, आम्हाला ना कोर्टात जायचं आहे. असं म्हणत सावनी आता कोर्टात जायला निघते. तोपर्यंत दोघंजणं कारमध्ये बसून कोर्टात जायला येतात आणि काय बघावं तर कार बंद पडते. त्यावेळेला सागर म्हणतो आज हिला अचानक बंदच पडायचं होतं. मुक्ता म्हणते आज नाही, या महिन्यामध्ये दोनदा तुमची कार बंद पडली, आठवतंय का? आपण सईला घेऊन शॉपिंगला गेलो होतो तेव्हा पण तुमच्या कारने असाच धोका दिला होता, तुमचे ते दोन क्लायंट ते नाही का होते, आठवतंय का? यावरती सागर म्हणतो बरोबर आहे, कोणताही टोमणा मारायला तुम्ही कशा गप्प बसाल. असं म्हणत सागर सांगतो मला आता काहीतरी करायला पाहिजे. सागर उतरतो आणि आता कारमध्ये काय बिघाड झालाय हे पाहण्याचा प्रयत्न करतो. बराच वेळ ट्राय केल्यावरती सुद्धा त्याला कारमध्ये काय बिघाड झालाय हे कळत नसतं आणि खूप गरम पण होत असतं. तोपर्यंत मुक्ता पण बाहेर येते आणि काय झालं तुम्ही दरवेळेला हे असं करता, आता कोर्टात जायला उशीर होणार नाही का? माझ्या अपॉइंटमेंट मी कॅन्सल केल्या, आत्तापर्यंत दोन दात काढून आले असते, म्हणजे माझी अपॉइंटमेंट पण पूर्ण झाली असते आणि कोर्टात पण वेळेला गेलो असतो. सागर म्हणतो तुमचा प्रॉब्लेम आहे का, म्हणजे किती बडबड बडबड करताय तुम्ही या. आणि पण तो की तुम्ही आत्ता मला म्हटलात ना की माझ्यामुळे शॉपिंगच्या वेळेला कार बंद पडली, तर ती कार माझी नव्हती, ती कार तुमची होती आणि मी कारला धक्का दिला होता. मुक्ता म्हणते तुम्ही ना बदाम खात जा बदाम, तुमची स्मरणशक्ती कमी आहे, कारला धक्का मी दिला होता. सागर म्हणतो तुमच्या आईने तुमच्या जन्माच्या वेळेला खरंच काय खाल्लं होतं हो, इतकी बड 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 बड. मुक्ता म्हणते त्यावेळेला खरं तर असं झालं.
सागर म्हणतो काय सिरियसली, म्हणजे त्यावेळेला जे झालं ते सांगताय, मी तुम्हाला टोमणा मारतोय तो पण तुम्हाला कळत नाही, असं म्हणत सागर आणि मुक्ता कचा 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 भांडत असतात. आणि आता मुक्ता सागरवरती चिडते आणि कारच्या एका साईडला येऊन उभी राहते. सागर म्हणतो तोंड तुमचं पूर्णपणे बंद ठेवा. काम करत असताना सागरला खूप गरम होतं, मग तो कोट काढतो. कोट काढून कारमध्ये ठेवायला येतो तर फ्रंट डोअरला मुक्ता टेकून बसलेली असते, दार काही उघडतच नाही. मग तो आपला कोट मुक्ताच्या हातात रागारागात ठेवतो आणि पुन्हा कार दुरुस्त करायला जातो. कार दुरुस्त करायला गेल्यावरती आता कारमधून त्याला काळं काळं ऑइलचे हात त्याच्या तोंडाला लागतात आणि तोंड पूर्णपणे काळं होतं. मुक्ता हे पाहते आणि हसायला लागते. मुक्ता का हसते म्हणून सागर रागाने तिच्याकडे बघतो. काय झालंय असं म्हणत तो रागारागात चिडतो. मुक्ता खो खो हसायला लागते. सागर म्हणतो झालंय तरी काय? मग मुक्ता त्याला आता एक आरशामध्ये तोंड दाखवते. आरशामध्ये तोंड दाखवल्यावरती सागरला कळतं की आपल्या चेहऱ्याला काळं लागलंय आणि मग तो हातानेच ते पुसायला जातो, पण ते पु-, न पुसता अधिकच पसरलं जातं. त्यामुळे सागरची अधिकच चिडचिड व्हायला लागते, तो स्वतःवरतीच चिडतो. मग मुक्ता सांगते थांबा एक मिनिट असं म्हणत मुक्ता आता स्वतःच्या पदराने सागरच्या तोंडाला लागलेला काळा ऑइल हे पुसायला लागते. सागर मुक्ताकडे पाहतच बसतो. म्हणजे पहिल्यांदाच मुक्ताचं हे इतकं चांगलं जेस्चर बघून सागरला थोडं आश्चर्यच वाटतं. दरवेळेला टोमणे मारणारी, आपल्यावरती हसणारी मुक्ता हे पण तिचं एक रूप आहे. हे पाहता सागर तिच्याकडे पाहत बसतो आणि बराच वेळ पाहत असतो. मुक्ता आपल्या पदराने सागरचं तोंड अगदी स्वच्छ करून देते. दोघं जण एकमेकांकडे पाहत असतात. तोंड पुसून झाल्यावरती मग सागर पुन्हा कार दुरुस्त करायला येतो. मुक्ता म्हणते तुमच्याच्याने काहीच होणार नाही. सागर म्हणतो मग तुमच्याच्याने होईल ना, या तुम्ही या, तुम्ही कार दुरुस्त करा. मुक्ता कार दुरुस्त करायला येते पण तिचा हात भाजतो. मग तिचा भाजलेला हात सागर आपल्या हातात घेतो, त्याला हळूवारपणे फुंकर मारत असतो. दोघांनाही एकमेकांची ही हळूवार बा-, बाजू ही पहिल्यांदाच समोर आलेली असते. मुक्ता आणि सागरमध्ये हळूहळू गोष्टी आता नीट होत असतात. भांडणाचं रूपांतर आता दोघंजणं एकमेकांची काळजी घेणं या सगळ्यामध्ये रूपांतरित होत असतं आणि मुक्ता हे सगळं पाहत असते. पण या सगळ्या गडबडीमध्ये कोर्टामध्ये जायला खूप लेट होतो. कार दुरुस्त होऊन हे दोघंजणं कोर्टात जाईपर्यंत कोर्टाचं सेशन सुरू झालेलं असतं आणि त्यामुळे जज साहेबांच्या समोर गेल्यावरती मुक्ता म्हणते सॉरी, म्हणजे खरं तर आम्हाला थोडासा यायला उशीरच झाला. जज साहेब म्हणतात नाही it's okay, आत्ताच कामकाज सुरू झालेलं आहे असं म्हणत आता मात्र ते मुक्ताला म्हणतात हां मिस मुक्ता गोखले असं म्हणत ते आता मुक्ताला बसण्यासाठी सांगत असताना सागर म्हणतो नाही मिस मुक्ता गोखले नाही तर मिसेस मुक्ता सागर कोळी असं म्हणत आता सागर रागारागाने इकडे हर्ष आणि सावनीकडे पाहतो. हर्ष आणि सावनीला खूप मोठा धक्का बसतो. जजच्या समोर ह्या सगळा धक्का बसल्यामुळे त्यांना रिॲक्ट पण करता येत नसतं आणि सागर एकदम मोठ्या डॅशिंग अगदी त्याला लुक देत तो आता हर्षकडे पाहायला लागतो. हर्षला खूप मोठा धक्काच बसलेला असतो.
हर्ष आणि सावनी आपल्यासमोर हे घडतंय ते सत्य की आपण ऐकतोय ते सत्य काय नक्की आहे? लग्न तर मी मोडून आले होते, मग मुक्ता सागर कोळी कशी काय झाली? आणि हा धक्का दोघांना पचतोय न पचतोय तोपर्यंत दुसरा मोठा धक्का कोर्टाकडून मिळणार असतो, ते म्हणजे सईची कस्टडी ही आता सावनीकडे न जाता मुक्ताकडे जाणार असते. अखेर मुक्ताने जिंकलेलं असतं. सावनीच्या नाकावर टिचून सईला तिच्या हक्काच्या घरी आणलेलं असतं. पण सावनी हा धक्का पचवू शकत नाही आणि हर्ष पण खूप चिडलेला असतो. आता या सगळ्यातून हर्ष आणि सावनी नवीन काय कारस्थान करणार आणि आता सईला आपल्याकडे आणण्यासाठी कोणते उद्योग करणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.